इतिहासे प्रदीपेन मोहावरण घातिना लोकगर्भगृह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देव देश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. महात्मा गांधी म्हणजे भारतीय राजकारणातले एक अतिशय प्रभावी असं व्यक्तिमत्व. एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळकांचं निधन झालं तेव्हा काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा गांधींकडे सोपवण्यात आली. पर्यायानं भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व गांधींच्या हातात आलेलं होतं. एकीकडे त्यांना अहिंसेचे पुजारी म्हणून ओळखले जाते आणि दुसरीकडे त्यांच्या दांभिकतेवर अत्यंत कठोर असे प्रहार केले जातात. इतिहास हा निव्वळ मत आणि विचारांवर चालत नसतो, त्याला लागतात संदर्भ, पुरावे, त्याचबरोबर वस्तुनिष्ठता सुद्धा अपेक्षित असते. राजकीय लोकांचं जीवन हे पूर्णतः जगजाहीर नसतं. काही वेळा त्यांच्या निकटवर्तीयांकडून त्यांच्याविषयी माहीत नसलेल्या गोष्टी समोर येतात. अशाच एक गांधींच्या निकटवर्ती होत्या मनुबेन. मनुबेन अर्थात मृदुला गांधी या गांधींच्या भावाच्या नात म्हणजे गांधींच्या सुद्धा नात होत्या. त्या वयाच्या सतराव्या वर्षापासून गांधींच्या स्वीय सचिव म्हणून काम करत होत्या. एकोणीसशे त्रेचाळीस साली गांधींना त्यांच्या पत्नीसोबत आगाखान पॅलेसवर ठेवलं होतं. तेव्हा त्या दोघांची सेवा करायला मनुबेन तिथं गेलेल्या होत्या. त्याच वर्षापासून त्यांनी आपली डायरी लिहायला सुरुवात केली आणि त्या डायरीतलं लिखाण थेट गांधी हत्येनंतर बावीस दिवसांनी थांबवलं. एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत, त्यांच्या निधनापर्यंत ही डायरी जतन करण्यात आली, सांभाळून ठेवलेली होती. त्यांच्या इच्छेनुसार ही डायरी त्यांच्या भगिनीच्या कन्या डॉक्टर वर्षा जैन यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या सुपूर्द करण्यात आली. मी डॉक्टर मीना जैन यांना परिचित असलेल्या वर्षादास, ज्या राष्ट्रीय गांधी संग्रहालयाच्या व्यवस्थापिका होत्या, त्यांनी सुचवल्याप्रमाणे ही डायरी नॅशनल आर्काइव्हजमध्ये जतन करून ठेवण्यात आली. दोन हजार तेरा साली या डायरीतली बरीचशी धक्कादायक माहिती समोर आलेली होती इंडिया टुडेमध्ये. इंडिया टुडेचे जे संपादक होते udaymahurkar, त्यांनी अतिशय संदर्भाने अभ्यासपूर्ण असं लिखाण केलेलं आहे आणि त्यांच्या संदर्भाचा मराठी अनुवाद सुचिकांत वनारसे यांनी केला होता. त्याच्याच आधारावर मनुबेनच्या डायरीतून सत्याचे अर्थात ब्रह्मचर्याच्या प्रयोगाचे सारांश आहे ते मी आपल्यासमोर मांडतो.
दहा नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस, आगाखान पॅलेस, पुणे. ॲमेनियाग्रस्त गांधीजी सुशीलाबेनसोबत आंघोळ करताना बेशुद्ध पडले. मग सुशीलाबेनने एका हाताने बापूंना पकडलं आणि दुसऱ्या हाताने कपडे घातले आणि बापूंना न्हाणीघराच्या बाहेर घेऊन आल्या. एकवीस डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, श्रीरामपूर, बिहार. आज रात्री बापू, सुशीलाबेन आणि मी एकाच पलंगावर झोपलो होतो. तेव्हा बापूंनी मला मिठीत घेतलं, थोपटलं आणि प्रेमानं झोपवलं. मग बापूंनी त्यांच्यासोबत झोपलं तरीही कामवासनेच्या इच्छाच्या बाबतीत मी निष्पाप राहिल्याबद्दल माझं कौतुक केलं. पण दुसऱ्या मुलीच्या बाबतीत असं झालं नाही. वीणा, कंचन, लीलावती मला म्हणाल्या होत्या, त्यांना गांधीजींच्या सोबत झोपणं शक्य नाही. एक जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, कधुदी, बिहार. सुशीलाबेन तिचा भाऊ प्यारेलाल सोबत लग्न कर म्हणून माझ्या मागे लागली होती. लग्न केलंस तर नर्स बनायला मदत करेन म्हणाली होती. मी सरळ नकार दिला आणि बापूंना सांगितलं. बापू म्हणाले, सुशीलाचं डोकं जागेवर नाही. काही दिवसांपर्यंत त्यांच्यासमोर सुशीला निर्वस्त्र आंघोळ करायची आणि त्यांच्यासोबत झोपायची. पण आता त्यांना, गांधीजींना माझा आधार घ्यावा लागतो. ते म्हणाले, मी निष्कलंक आहे आणि धीर धरावा ब्रह्मचर्याच्या बाबतीत. दोन फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, दशधरिया, बिहार. बापूंनी सकाळची प्रार्थना आटोपली आणि आपल्या अनुयायांना सांगितलं, ते माझ्यासोबत ब्रह्मचर्याचे प्रयोग करणार आहेत. मग त्यांनी सांगितलं, सर्वांसमोर हे जाहीर का केलं? लोकांच्या तोंडाला कुलूप लागेल म्हणून. मला हायसं वाटलं. मग मी स्वतःशीच म्हणाले, मला कशाचीही पर्वा नाही, जगाला जे काय म्हणायचंय ते म्हणू दे. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, श्रीरामपूर, बिहार. सुशीलाबेनने मला आज विचारलं की मी बापूंसोबत का झोपले होते. मला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. प्यारेलालसोबत विवाहाच्या प्रस्तावाचा पुनर्विचार कर असंही ती म्हणाली. मी म्हटलं, मला काही रस नाही, पुन्हा या विषयावर बोलू नये. मला बापूंवर पूर्ण भरोसा आहे. बापू मला आई समान आहेत. एक जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, श्रीरामपूर, बिहार. प्यारेलालजी माझ्या प्रेमात वेडे आहेत आणि लग्नासाठी आग्रह करत आहेत, कारण वय, शिक्षण, रंगरूप याबाबत ते माझ्या लायक नाहीत. मी हे बापूंना सांगितलं तर ते म्हणाले, प्यारेलाल सर्वात जास्त तुझा प्रशंसक आहे. एकतीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, नवग्राम, बिहार. ब्रह्मचर्याच्या प्रयोगांबाबत गंभीर वाद व्हायला सुरुवात झाली होती. या अफवा पसरवण्यामागे अमंतुस सल्लाम बेन, सुशीलाबेन आणि कनुभाईचा हात होता. मी त्यांना सांगितल्यावर ते म्हणाले, मला समजत नाही सुशीला इतकी का जळते आहे. सुशीलाबेन माझ्याशी बोलताना ओरडत होती. बापू म्हणाले, या प्रयोगांमधून तू निष्कलंक सिद्ध झालीस तर तुझी कीर्ती आसमंतात पसरेल. मला आयुष्यातला मोठा धडा मिळेल आणि सगळे वाद संपतील. बापू म्हणाले, हा त्यांच्या ब्रह्मचर्याचा यज्ञ आहे आणि मी त्याचा पवित्र हिस्सा आहे. ते म्हणाले, ईश्वराकडे माझी इतकीच प्रार्थना आहे की ईश्वराने मला यात पवित्र ठेवावे. पूर्ण जग जरी आपल्याला सोडून गेलं तरी आपण हे प्रयोग यशस्वी करू आणि जगाला सांगू.
दोन फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, अमिषपाडा, बिहार. आज बापूंनी माझी डायरी बघितली आणि मला म्हणाले, नीट सांभाळून ठेव, कोणत्याही अपरिचित माणसाच्या हाती पडू देऊ नकोस. यात लिहिलेल्या गोष्टीचा दुरुपयोग केला जाऊ शकतो. ब्रह्मचर्याच्या प्रयोगांबाबत काही लपवायचं नाही. ही डायरी समाजाला खरं समजण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरेल. ते म्हणाले, या डायरीतल्या काही भागांचं फॉर्मॅटिंग करायची जबाबदारी प्यारेलालला दे. त्यावर मी म्हणाले, प्यारेलालने ही डायरी बघितली तर सगळ्या गोष्टी तो जग सुशीलाला सांगेल, त्यामुळे जास्त वाद होतील. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारतीत फाळणीचं वातावरण होतं. या काळात सुद्धा सत्याहत्तर वर्षीय गांधींचे ब्रह्मचर्याचे प्रयोग सुरू होते, म्हणून त्यांच्या अनुयायांमध्ये सुद्धा नाराजीचे सूर उमटत होते. कसे ते मी आपल्याला पुढच्या भागात सांगणार आहे. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.